जय शिवराय मित्रांनो, आज गुरुवार. गुरुवारचे मी स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करते. आज पूजा करताना माहीची कशी कशी गंमत होते ते पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी ताजी फुले आणण्यासाठी मी आणि माही खाली निघालो. आमच्या इथे फुलांची झाडे असल्यामुळे रोज पूजेसाठी ताजी फुले आम्हाला मिळतात. फुले घेऊन आम्ही निघालो. माही माझ्याकडे कमी फुले आहेत म्हणायला लागली. मग माझ्याकडची थोडी फुले तिला दिली. स्लॅबवरती सुद्धा गुलाबाच्या झाडाला गुलाब लागलेला, मग गुलाब पण घेतला. बाकी सर्व माझी कामे झाली होती म्हणून पूजेच्या तयारीला लागले.
दे. हळू.
माही सुद्धा मला मदत करत होती. अचानकच तिचं लक्ष अगरबत्तीच्या धुराकडे गेलं आणि ते धूर पकडायला लागले, पण तिला धूर काय पकडता येत नव्हता. मग धुरासोबतच खेळत बसली. मी तांदळाचे स्वस्तिक काढून घेतले. लगेचच माही सुद्धा त्याच्यावर हळदी कुंकू वाहण्यासाठी आली. पूजा मांडताना आधी स्वस्तिक काढून त्याची पूजा करावी. स्वस्तिकची पूजा करून लगेचच स्वच्छ रुमालाने पाठ पुसून स्वस्तिकच्या वरती ठेवला आणि त्याच्यावर वस्त्र टाकले. माहीला सुद्धा गुलाबाचे फूल खूपच आवडत होते म्हणून ती त्या फुलासोबतच खेळत बसलेली. स्वामींचा फोटो सुद्धा स्वच्छ पुसून हळदी कुंकू लावून पाटाच्या मधोमध ठेवला. स्वामींना गुलाबाचे फूल वाहिले आणि स्वामींच्या उजव्या हाताला घंटी आणि डाव्या हाताला शंख ठेवला. जपमाळ सुद्धा ठेवली. मी केळी ठेवत होती आणि माहीची मधीच लुडबुड चालू होती. तिला सगळं स्वतःच करायचं असतं आणि साखरेवर तर जरा तिचं बारीकच लक्ष असतं.
सर नाही इकडे नाही.
माझा डोळा चुकून हळूच साखर खाल्ली. फुले वाहून दिवा आणि अगरबत्ती लावून घेतली. पूजेच्या भोवती थोडीशी रांगोळी काढून घेतली. दिव्यामध्ये तेल घालून जप करायला घेतला. जप झाल्यावर तारक मंत्र आणि पुस्तक वाचून घेतले. तारक मंत्र म्हणताना सुद्धा माही घंटी वाजवत होती. लगेचच आरती सुद्धा करून घेतली. माही पण ऐकून ऐकून थोडी आरती म्हणायला शिकली आहे.
jay jay swami samarth.
आरती झाल्यानंतर पप्पा आणि माही दोघांनी सुद्धा आरती घेतली.
करायचा आणि जोडायला.